गर्वाने कधीच जगू नका. वेळ ही अशी गोष्ट आहे की ती सर्वांना आपली अवकात दाखवून दिली जाते. समुद्रामध्ये ट्रकाने जरी साखर टाकली ना तरी तो कधीच गोड होणार नाही. तसंच काही लोकांना कितीही गोड बोला ते कधीच आपले होणार नाहीत. प्रेमात तर सगळेच पागल होतात, पण स्वतः खास व्यक्तीसाठी पागल होणं म्हणजेच खरं प्रेम असतं. प्रेम हे असं करायचं की एकमेकासाठी जगायला आयुष्य कमी पडलं पाहिजे. समजलं होतं वेळेनुसार तारखा बदलतात, पण आज समजलं माणसाची बोलण्याची पद्धत पण बदलते. चार दिवसाची जिंदगी आहे, सगळ्यांना ताई माई काका दादा मामा बोलून चला. इंस्टाग्रामचा नवीन रोग आलाय, पॅरलसचा झटका, डायरेक्ट तोंडावरून, त्यामुळे व्यवस्थित कमेंट करून बोला. कोणी जर आपल्याला चुकीचं समजत असेल तर आपण काहीही करू दे तरी त्याला आपण चुकीचाच दिसणार. डोळ्याचं ऑपरेशन करता येतं, नजरेचं काय करणार. आयुष्याला एवढी वैतागली आहे ना की माझं मला समजत नाहीये माझ्या आयुष्यात चाललंय तरी काय. मी वाईट आहे हे मला मान्य आहे, पण तुम्हाला चांगलं म्हणणारा एक तरी दाखवा. हे जग आहे, प्रत्येकाला नावं ठेवतच ठेवतं. मी त्याच्याशिवाय जगूही शकत नाही आणि मला त्याच्याशिवाय करमतही नाही. कोण? माझा मोबाईल. जिथं जाऊ तिथं सोबत आहेत. मी त्याच्याशिवाय जगूही शकत नाही आणि मला त्याच्याशिवाय करमतही नाही. कोण? माझा मोबाईल. जिथं जाऊ तिथं सोबत आहेत.